दशावतार नाही घेतलंस तर पाचशे रुपये मागे दे. हे घे. नाही नाही ठीक आहे, मी मागे देतोय. फक्त एवढ्या भजनी श्रोत्यांच्या समोर जो एक वर्षापूर्वी तू दशावतार घेत होतास ना भजनाच्या माध्यमात, तू घे सगळं घे. मग काय विषय हा? म्हणजे कसा हाता बघा, दानिक लोके बुवाक घालायचो चालू केल्याने हे नाही. म्हणजे गजरात अर्धो तास जर मंडळान गजर दिले आणि काय पंधरा वीस मिनिटात त्या दशावतारात रवलेल्या दहा मिनिटात लोकांका उल्लू बनवायचा आणि वाटेक लागायचा. आता हे धंदे बंद करा. म्हणजे पाचशे रुपये मागे मागलंच म्हणून सांगतोय, त्याच्यापेक्षा मी म्हणतोय त्या मसुऱ्याच्या बाजारात सकाळी फडको टाकून बसस ना. तुका नको मग काय, तू तू काय करतलं बाजारात मग धंदो चांगलो होत. माणूस बुवा एवढ्या चांगल्या पद्धतीने कार्यक्रम होता आणि तू पैसे माझे लक्ष्मी माझ्याकडे सुरुवाती केली मागे मागतस. हा काय हा पैसे मिळवणं सोप्या हो, पण ह्या टिकवणं कठीण असतं, लक्षात ठेवा. किती? पंचावन्न नाही सत्तर आमच्याकडे रेट चालू हा. तुका कसं माहिती रे? हा माका आमका आणूची लागतं, काय काय जणांका देवचे लागतं. तुका वाटतं तर दी आणू, आमका कामगारांका खर्च हा ना. हा हा आणि काय करून करून भागलो आणि देवपूजेक लागलो. अजून नाही ए करून करून मी अजून भागलोय नाही. आणि अजून तू जर म्हणशी मी शांत घेईन तर अजिबात घेऊचंही नाही. तू जेवढं बोलतलस त्याच्यापेक्षा नाही बोललोय तर माका विचार. पडान घेऊचो प्रश्नच नाही माऊली. तुम्ही एवढे सात्विक असताना मायबाप श्रोतेजन पडाचो विषय काय? आणि हय कोणच पडता नाही. आता ह्या काय करतो पेट नाही, वाईट काय वाटतं पेटवणाऱ्यांका जर तुम्ही पेटूक सांगलास तर नक्की म्हणणार काय तुमचा कोण? हा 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 मग एक आमच्याकडचो बुवा सांगता, मी घराकडचे म्हणता माचीसचो बॉक्सच वापरीत नाही. तो म्हणता मी याच्या कांड्यानंच म्हणता सगळा पेट. म्हटलं तू बारीक किल्यार खेच्यात पेटवतात ते. विचारले देवा शपथ त्या दिवशी शिरगावात विचारलंय कांडा. मग आता काय तुमका सांगावं, महिला वर्ग महिला वर्ग हा नाही तर तुमका दाख सांगलं असते मध्ये काय सांगायचा ते आता असू दे. बाकी तू ॲक्शनही भारी मारलंस. ए कुत्रे तू गावक लागलंस ना त्यांका आठवण इली हो कोणतरी आमच्यातलो गाता हा देवा खरोखर म्हणजे लोक काय ह्यो पहिल्यापासूनच असो. अरे तो बघ तो मगातोच गाऊन दे म्हणता अजून लोका चौफेर असा होई ह्या मताचो मी असंय. काय लहानपणी पण असोच तो बोमटा कंटाळली आहोस. ह्यो लहानपणी जेव्हा बोमटा ना म्हणजे रवात नाही नुसतो लोके बुवा क्या अरे हय ह्या मसुऱ्यात आता ना कोणतरी जर झोपलो असा तो तर ताच म्हणतो ह्यो लोकोच बुवा माटता, ह्यो एकतीस जातावालो ना, हे पूर्ण बत्तीस जातावालो हायो, लक्षात ठेव. तो झोपा नाही राहत, पण ही आजी आऊस कंटाळली, गाणी बिनी म्हणायची, निज निज तान्या बाळा तुझी आई गेली वाळा, ते निकुरले हाडल्यान सोळा, तरी झोपलो नाही काय. मग परत दुसरा गाणं म्हणायची, आराडगे बांडके सांजावून दे, समऱ्या कुत्र्याचो खाऊन दे, आराडगे बांड. भारी नाही नाही खरोख म्हणजे तो असोच मधीच करी. क्या तू एक काम कर, मसुऱ्यात कोणची जर कलमा असली ना कलमा, तर बिचारे नेपाळ्यांका आता असो खर्च करूक त्यांका येळ नाही, त्यांच्या कलमात जा क्या कर. एक वांडर आणि माकड रवलो तर विचार त्यांका बिचाऱ्यांका नेपाळी आणून खर्च कित्याक करत, कॅक कॅक काय. अरे हगीच लावची पाळी येत मधीच कॅक केलंस तर खावचा काम आता. हयसून पट्टो मारीत जाशी कांदळ गावातून पोखरणीत. हा देवा दीपक दीपक मिलिये बिलिये बिलिये दीपक बिलिये यांच्याकडून हे पन्नास रुपयांचं बक्षीस आहे. आली लग्न घटी मग आली मुळा मुळाकच हात घातला. असू दे, मनोरंजन शंभर टक्के होणार. काय ठीक आहे बुवा, तुम्ही ह्याचा भारी सांगलास काय, उशाचो पंखो असलो तर स्त्रीलिंग. तुका आता ह्या वेळा लिंगाबिंगांचा सर्वनामा पहिली शाळेत कधी पाठ केलं काय रे? हे बघ, या कलियुगात या कलियुगात दोन गोष्टीवर फक्त ताबो ठेव. काय, एक मध्ये ही आपली जीभ आणि दुसरा म्हणजे लिंग. या दोन गोष्टीवर ज्यांनी ताबो मिळवल्यान तो ह्यो कलियुगात त्याका भीती नाही, लक्षात ठेवा. आणि या दोन गोष्टीवर ह्याचो मात्र ताबो नाही. ओमकार सन्माननीय ओमकार बांदिवडेकर यांच्याकडून शंभर रुपयांचं बक्षीस आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रुपावली घेऊया. ठीक आहे बुवा, मनोरंजन होऊ दे पण लेवल सोडून नको. लक्क पडला ते थोडे रेट अधिक हो. हो बेम म्हणजे मोठे पण नाही, तुम्ही आठवण केलास त्याबद्दल धन्यवाद. पण ज्या कलाकारांचा गायल्यांना तो आता माझ्या कर्मान धोंडे फोडता, कारण माझ्या गाण्याक जेवढे व्ह्यूज आहेत तेवढे तेकाव नाही होत. <clears throat> मला माझ्या गजराच्या माध्यमातून नाही नाही ह्यो म्हणू शकत नाही हो. यांनी जर मंगलाष्टक म्हटल्यान ना तर ती नवरी आहे ना माळेवर, ती थंयच झोपात माळेवर. हय काय थोडे घ्या. उशाचो उशाचो म्हणता काय स्त्रीलिंग, आणि बजाजचो बजाजचो तरी बरो बाजूक तरी झोपाक गावता, पण उशाच्या खाली झोपाचा लागता आपला.
सारे ग प ध प ग रे ग सारे ध सा, सारे ग प ध प सा ध रे सा. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठे. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. करकटवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया. पीतांबर आवडे निरंतर हे जे ध्यान, हे जे ध्यान आवडे. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित है. ए.